टच या सामाजिक संस्थेने मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. ती चित्रकला स्पर्धा कुठे आहे, कसं प्रवेश प्रक्रिया आहे, हेतू काय आहे, याबद्दल टच संस्थेचे पदाधिकारी इथं आले मुंबई मराठी पत्रसंघात, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. नेमकी स्पर्धा कशी आहे?
नमस्कार, मी डॉक्टर मेनन, टच संस्थेच्या मार्फत आज आपल्याला या चित्रकला स्पर्धेबद्दल माहिती देत आहे. ही चित्रकला स्पर्धा प्रबोधनकर ठाकरे उद्यान शिवडी येथे घेण्यात येणार आहे. 3 गटामध्ये आहे, चौथी ते सहावी, सातवी ते नववी आणि दहावी ते बारावी. या 3 गटामध्ये सर्व मुलांनी, गव्हर्नमेंटची असो किंवा शासकीय, निम्न शासकीय, प्रायव्हेट, कोणत्याही शाळेतली मुलं, ICSE, SSC कुठलाही बोर्डचं असू दे, सर्वच मुलं या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतात. या स्पर्धेमध्ये जे प्रायव्हेट शाळेतली मुलं आहेत त्यांनी 100 रुपये द्यायचे आहे नोंदणीची फी, आणि जे गव्हर्नमेंटची मुलं आहे किंवा कुठल्या संस्थेमार्फत येत असतील तर त्या सगळ्यांना ते फ्री आहे. तर स्पर्धेमध्ये चित्रकला स्पर्धेचा जो विषय आहे ते त्याच वेळेला देण्यात येणार आहे. 14 तारखेला 2 ते 3 नोंदणी आहे, 3 ते 5 चित्रकला स्पर्धेत काढण्यात येणार. त्याच्या पुढे 5 ते 6 त्यांना मनोरंजन कार्यक्रम दाखवले जाणार. त्याच्यात आमच्या टचच्या बालग्राम प्रकल्पातली मुलं येऊन मलखंब, रोप मलखंब, सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य हे सगळं करून लोकांचं हे करणार, मनोबल हे करणार. त्याचबरोबर त्यानंतर बक्षिसं दिली जाणार. ती बक्षिसं आहेत, पहिली बक्षीस आहे 10,000, दुसरी बक्षीस 5,000, तिसरी बक्षीस आहे 2,500 आणि उत्तेजनार्थ बक्षीस आहे 1,000 रुपये. आता उमा.
नमस्कार, माझं नाव उमाकांत पांचाळ, टच संस्था समन्वयक. टच संस्था 1993 सालापासून समाजातील शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. दुर्गम आदिवासी भागातील खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांसाठी आणि रस्त्यावरच्या बेघर मुलांच्या शिक्षण व संगोपनासाठी काम करणारी टच ही संस्था आहे. आणि टच संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि सर्वसामान्य विद्यार्थी, त्याचबरोबर जे समाजातले बेघर रस्त्यावर असणारी मुलं आहेत त्या मुलांना वाटलं पाहिजे की आपण देखील इतर मुलांप्रमाणे स्पर्धा केली पाहिजे आणि आपण स्पर्धा करू शकतो, हा प्रत्येक आम्ही सक्षम आहोत, हा भाव प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात रुजावा या कारणाने टच संस्थेच्या वतीने दरवर्षी क्रिएटिव्ह टच चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असते. तर यावर्षी 15वी क्रिएटिव्ह टच चित्रकला स्पर्धा आमची प्रबोधनकार ठाकरे उद्यान शिवडी या ठिकाणी पार पडत आहे. तरी मी या चित्रकला स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावे असे मी सर्वांना नम्र नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
मी देवेंद्र कुलकर्णी, व्हॉलंटियर आहे टच संस्थेमध्ये. मी सगळ्या मुलांना आवाहन करतो की या मॅक्झिमम सगळ्या मुलांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. चला तर मग आपण भेटूया 14 तारखेला.
सभी पत्रकार बंधुओं से मेरी रिक्वेस्ट है कि आप लोग ज़्यादा से ज़्यादा इसका प्रचार प्रसार करें, ताकि बहुत सारे बच्चे इस दिन 14 नवंबर को होने वाली क्रिएटिव टच जो चित्रकला स्पर्धा है, इससे जुड़ सके और ज्वाइंट हो सके. ये एक बहुत ही अच्छा उपक्रम है टच संस्था के द्वारा. इसीलिए सारे पत्रकार बंधुओं से निवेदन है कि आप लोग ज़्यादा से ज़्यादा प्रचार प्रसार करें. इसके लिए आपका धन्यवाद.